हर हर महादेव बम बम बोले. महाशिवरात्र निमित्त मालेगाव शहरातील महादेव घाट येथील पुरातन महादेव मंदिर तसेच संगमेश्वर येथील महादेव मंदिर सहित अनेक विविध मंदिरात विद्युत रोषणाई व विविध धार्मिक उपक्रम तसेच भजन म्हटले गेले. भाविकांच्या लांबच लांब रांगा दर्शनासाठी लागलेल्या दिसल्या. आज उसाच्या रसाचे महत्त्व सांगितले, त्यामुळे रसवंत्यावर देखील गर्दी बघायला मिळाली. तसेच दर्शन व प्रसाद घेऊन भाविक प्रसन्न मुद्रेत दिसले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू. हे महादेव घाटावरचं महादेव सेवा समितीतर्फे आपण बघतो इथे गेटवर हे लावलेलं आणि संपूर्ण लाइटिंग हे आपण बघू शकतो. महादेव घाटावरचं हे अत्यंत पुरातन असं हे महादेवाचं मंदिर. इथल्या आज महाशिवरात्र निमित्त इथे पंचक्रोशीतील भाविक येतात दर्शनासाठी आणि महादेव सेवा समिती महाशिवरात्रीचा हा महोत्सव इथे दरवर्षी अतिशय उत्स्फूर्तपणे, उत्साहितपणे, खूप छान पद्धतीने हा उत्सव इथे साजरा करतात. हे आपण बघतोय इथे हे कार्यकर्ते इथे हे दूध कोल्ड्रिंक वाटताना हे कार्यकर्ते इथे हे भा-, भाविकांसाठी हे दूध कोल्ड्रिंक देताना आपल्याला बघायला भेट. नमस्कार नमस्कार. इथे हे कार्यकर्ते भाविक मोठ्या संख्येने इथे दर्शनासाठी दर्शन करून जाताना ही आपण बघतोय उपासाचं साबुदाणा खिचडी हा प्रसादाचं वाटप करताना इथे कार्यकर्ते आणि भाविक हा प्रसाद घेताना मनोभावे इथे कार्यकर्ते. हर हर महादेव. आपण बघतोय भाविक इथे मोठ्या भावनेने श्रद्धेने इथे येऊन इथे दर्शन करून बाहेर पडताना आणि इथे हा प्रसादाचा लाभ घेताना इथे दर्शनासाठी आत येताना भाविक आत येताना आपण बघतोय आणि हे दर्शन करून इथून बाहेर पडताना हर हर इथे भाविक इथे हर हर महादेव बम बम बोलेच्या घोषणा करताना हे महादेव हे महादेव घाटावरचं हे महादेव मंदिर, पुरातन महादेव मंदिर आणि ही ती शिवलिंग ज्याचं दर्शनासाठी एक मिनिट, ही ती शिवलिंग ही शिवलिंग या शिवलिंगाचे दर्शन करण्यासाठी भाविक मोठे मनोभावाने श्रद्धेने इथे येतात आणि इथे नतमस्तक होतात. आमच्या दर्शकांसाठी आम्ही हे आपल्याला अगदी जवळून हे दृश्य दाखवतोय आणि कार्यकर्ते इथे हे आपण बघतोय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायच्या नामस्मरण करताना हर हर बोले नमः शिवाय भाविक हे भाविकांना भाविकांना महादेवाचं हे चिन्ह, महादेवाचं आणि हे इथे कार्यकर्ते हे प्रत्येक भाविकाला येणाऱ्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांना आणि भाव भाविकही मनोभावी या पद्धतीने हे गंध लावताना ओम नमः शिवाय. हम्म, आपण बघतोय भाविकांची मोठी भाविकांची मोठी लाईन. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय करत बोले बाबा की जय म्हणत हे भाविक मोठ्या लाईनीत आपल्याला आपण इथे बघतोय. सगळीकडे आपल्याला बघायला मिळतंय की मोठ्या लाईनीत भाविक इथे दर्शनासाठी अजूनही येते. सकाळपासून ही रांग आहे, कंटिन्युअसली भाविक इथे दर्शनासाठी येताना दिसत आहेत. भाविक मोठ्या लाईनीने श्रद्धेने लाईनीत इथे दर्शन, मोठी लाईन आहे, कंटिन्युअसली भाविक इथे दर्शनासाठी येताना दिसत आहे. हा हा
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
नमः शिवाय.
आपण बघतोय भाविक मोठ्या संख्येने इथे दर्शनासाठी लहान मुलांना कडेवर घेऊन देखील आणि लहान मुलंही तेवढ्याच आकर्षणाने महादेवाचं दर्शन करण्यासाठी इथे आतुर आहेत. सगळे भाविक इथे दर्शनासाठी लाईनीत शिस्तीने येताना आपल्याला बघायला मिळत आहेत. मोठ्या संख्येने भाविक आहेत. भाविक दर्शनासाठी लाईनीत चाललेले, सकाळपासून इथे लाईनी आहेत दर्शनासाठी.
एक तारखेला
लहान मुलं देखील महादेवाच्या दर्शनासाठी आतुर आहेत. ओम नमः शिवाय, जय भोले बाबा की, भोले बाबा की. बघतोय आपण लांबपर्यंत हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मोठी लाईन भाविक
फोटो आयो, फोटो आयो, देख भाऊ आया.
खांद्यावर बसून पोरांना
जय बजरंग, जय महादेव.
दर्शनासाठी घेऊन चालले लहान मुलांना देखील.
हर हर महादेव, हर हर महादेव बोल.
हर हर महादेव.
बाय.
मोठ्या संख्येने भाविक इथे दर्शनाच्या साठी.
अजूनपर्यंत
हर हर महादेव, हर हर महादेव,
हर हर महादेव, ओम नमः शिवाय. बोले बाबा की, बोले बाबा की. आपण बघतो जय भोले, जय भोले. भाविक मोठ्या संख्येने भाविक इथे दर्शनासाठी. हर हर महादेव. लांबपर्यंत या लाईन आहेत. हे बघतो आपण भाविक मोठ्या संख्येने लाईनीत इथे येत आहेत. भाविक इथे हर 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 बोलो शिव शंभो की. हे बेलपत्र चढवताना भाविक कार्यकर्ते इथे भाविकांना प्रसाद देताना आणि भाविकांना पावती देताना आपण बघतो. ओम नमः शिवाय. आपण बघतोय संगमेश्वर येथील हे पुरातन महादेव मंदिर. महाशिवरात्र निमित्त इथे खूप चांगली सजावट आणि भाविक मोठ्या संख्येने श्रद्धेने इथे येतात दर्शनासाठी, लाईन लावतात. आपण बघू शकतोय, आपण बघतोय इथे ही पुरातन महादेव मंदिराची पिंड आणि महाशिवरात्र निमित्त अतिशय सुंदर पद्धतीने याला सजवलेलं आपल्याला दिसतंय. आणि महादेवाच्या या दर्शनासाठी महाशिवरात्र निमित्त इथे भाविक मोठ्या संख्येने येतात, नतमस्तक होतात, श्रद्धेने नतमस्तक होतात आणि आपल्या मनोभावना. आता आपण बघतोय हे आमच्या भाविकांसाठी आम्ही हे जवळून दर्शन या पिंडीचे करून देतोय. इथे कार्यकर्ते काम बरोबर मार्गदर्शन करताना दिसत आहेत. भाविक नतमस्तक होताना. महादेव बोलो हर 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 हर. आपण बघतोय भाविक मोठ्या संख्येने इथे लाईनीत दर्शनासाठी उभे आहेत. कंटिन्यू इथे लाईन चालू आहे. या महिला आणि कार्यकर्ते एक योग्य पद्धतीने मार्गदर्शन करतात.
पिंड आहे. इथे लोक भाविक उसाचा रस, दूध आणि जल हे अर्पण करून आपण बघतोय भाविक इथे उसाचा रस शंकराच्या पिंडीवर अर्पण करताना, बेलफूल वगैरे अर्पण करताना भाविक. बोलो महादेव भगवान की हर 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 हर. इथे आपण बघतोय हे कवीटची चटणी जी महादेवाला अतिशय प्रिय अशी कवीटची चटणी इथे भाविकांना प्रसाद म्हणून देण्यात येते.
जाएंगे राम आएंगे, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे, मेरी झोपड़ी के भाग आज खुल झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे।
आपण बघतोय भाविकांची लाईन, दर्शनासाठी इथे भाविकांची लाईन लागलेली आहे.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
नाम तुझे घेता देवा होई समाधान, तुझ्या पदी लागो माझे तन मन ध्यान. नाम तुझे घेता देवा होई समाधान.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.